बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून होऊ घातलेल्या नगरपंचायत व नगरपालिका निवडणुकांचा बिगुल वाजला असला तरी काही तालुक्यात महायुतीकडून सकारात्मक चर्चा दिसून येत नसल्याने आज पिंपळनेर येथे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनोणे यांनी पत्रकारांशी संवाद साधून पिंपळनेर नगर परिषदेतील वीस नगरसेवक व नगराध्यक्षपदासाठी स्वतंत्र लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले देशमुख पहिलं माझं दुसरं ते ज्ञानेश्वर एखादे असे नाव लिहून महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात दिनांक चार नोव्हेंबर रोजी मुंबईला माननीय नामदार राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीत खासदार सुनीलजी तटकरे साहेब महाराष्ट्राचे अध्यक्ष व धुळे नंदुरबार जळगाव नाशिक जिल्ह्याचे पक्षप्रभारी संपर्क मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे यांच्या उपस्थितीत धुळे जिल्ह्याची आढावा बैठक झाली मी जिल्हाध्यक्ष सुरेश सोर्वे माझे सर्व सहकारी पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होतो या उघातलेल्या धुळे जिल्ह्यातल्या चार नगरपंचायतींमध्ये शिरपूर चिंखेडा धुळेचा आणि पिंपळ्या या संदर्भात काय भूमिका घ्यावी या संदर्भात दादांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं टक्करे साहेबांचं कोकाटे सा साहेबांचं लाभलं त्यामध्ये असा निर्णय झाला की स्थानिक लेव्हलला जर युतीवर तशक्त करा राज्य लेव्हलला युती होईल किंवा नाही हे ते आज सांगता येणार नाही पण स्थानिक लेवलला मा बरोबर आपण सरकारमध्ये आहोत आणि स्थानिक लेव्हलला जर आपल्याची कोणी हात हो पुढे केला निवडणुकीत तर मा तुम्ही जिल्हाध्यक्षांनी तो निर्णय घ्यायचा आहे स्थानिक पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आणि युती नाही झाली तर चारही नगरपालिकेत पालिका आम्हाला सोहळ्यावर लढण्याची परवानगी दिली आहे त्याचं तात्याने सांग त्या दृष्टीने मी आज पिंपळे येथे मानेप्राव कोकाटे साहेब यांच्याशी चर्चा करून नंदुरबारून आज सकाळीपर्यंत इथं आलो आज पिंपळावासींची भेट घ्यावी पत्रकार बांधवांची चर्चा करावी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करावी आणि आपली काय रणनीती ठरलेली आहे काय कामाचा आढावा आहे तो ती घेण्यासाठी मी इथं आलो युती झाली तरी चालेल नाही झाली तरी आम्ही लढू लढण्याच्या तयारीत आहोत वीस अधिक एक असे एकवीस जागा पिंपळी नगरपालिकेत आमची तयारी जवळजवळ पूर्णत्वास आलेली आहे ऐंशी टक्के उमेदवारांची चाचपणी आणि काम पूर्ण आम्ही केलेले आहे कारण या गावाने आम्हाला आमच्या नेत्यांवर अजितदादांवर गेल्या पंधरा वर्षात तीन वेळा आम्हाला विजय दिलेला आहे आणि त्या विश्वासाच्या जोरावर जनतेच्या विश्वासाच्या आणि भरोश्याच्या जोरावर आणि आमच्या नेत्यांचे दिमागदार काम आणि कर्तृत्व हे समोर ठेवून पेमेदार समोर आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत दोन हजार नऊला ला प्रकाश बापू शिरसाट हे पंचायत समितीत पहिल्यांदा लढाळ चिन्हावर नाव निवडले ते जिल्हा युवक काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष होते दोन हजार चौदाला ऍडव्होकेट लेखनजे यांना आम्ही जिल्हा परिषदची उमेदवारी दिली अतिशय चांगल्या मताने गडाळच्या नावाचे जी पण सदस्य झाले परत तिसऱ्या तिसऱ्यांदा दोन हजार एकोणवीस ते चोवीस ला सुधामती गांगुर्डे माजी सरपंच विजू गांगुर्डे यांच्या अर्थांजली यांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिली तेही मतांनी नित मताने नऊ चौदा एकोणावीस एकोणवीस ते चोवीस एकोणीस ते चोवीस या पंधरा वर्षाच्या कालखंडात इथल्या जनतेने अबाबुद्धांनी सर्व जाती धर्माच्या लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर नऊ चौदा आणि एकोणावीस तीनदा आमच्यावर विश्वास दाखवला तिघ निवडणूक आम्ही जिंकले म्हणून चौदांदा आम्ही ही निवडणूक त्या जनतेच्या विश्वासाच्या जोरावर निवडणुकीला सामोरे जात आहोत युती झाली तर शंभर टक्के आम्ही दोन बॉरो मागित होतो युती नाही झाली तर दा पूर्ण ताकदीशी ताकदीशी आम्ही वीस अधिक एक जागा एकण्याच्या तयारीत आहोत नुकताच वातावरणाचा जो आता वातावरण बदललेलं आहे हवामानाचं सहा सहा महिन्या अवकाळी पाऊस पडतो विदर्भात झालेली वित्त आणि मनुष्यानी प्राण आणि शेतजिनीचं प्रचंड नुकसान पूर्णग्रस्तांमुळे झालेलं आहे ते आमच्या नेत्यांनी एक वर्ष अगोदर हिरून पिंपळकरांची संरक्षण भिंतीची वर्षानुवर्षाची मागणी होती मदत पुनर्वसन खातं हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला नवीन सरकारमध्ये मागच्या वर्षी आलं आम्ही सरकारमध्ये सहभागी झालो तेवीस मागणी केली मी तेव्हा जिल्हाध्यक्ष होतो जिल्हाध्यक्ष या नात्याने या गावाशी आमच्या जवळचा संबंध पारंपरिक आहे पिंपळच्या नदीला आजूबाजूला दोघं तीरावर अवस्थित मिळत पाहिजे आणि या गावातल्या नागरिकांची नैसर्गिक आपत्तीपासून प्रथमता संरक्षित करणं हे आमचं काम समजून आम्ही दोघं बाजूने दोन दोन, दोन कोटी रुपये असे चार कोटीचा निधी दिला टेंडर काढले काम सुरू होण बाकी आहे निधी येऊन जमा आहे टेंडर झालेलं आहे आणि मग चौथ्यांदा आम्ही तुमचा विश्वास परत मिळवण्यासाठी या ताकदीच्या जवळ तुमच्या समोर आलेलो आहोत या ठिकाणी माझ्यासोबत आज शहराध्यक्ष प्रकाश बापू शिरसाट हजार आहेत तालुकाध्यक्ष विलास देसले आहेत माजी बांधकाम सभापती जितूदा बिरारीस आहे अयुक्तदा पठाण आहे राकेश शेवाळे आहे छोटू काक आहे आणि सर्व प्रमुख पदाधिकारी आमचे पवार आहेत संभाव्य उमेदवार हे सर्व कैलास पवार ना रवी पवार आहे हे सर्वजण आम्ही आज वीस एकवीसच्या प्राथमिक चाचणीसाठी इथे आलेलो आहोत आज आज तर मी तुम्हाला एवढंच सांगेल पण भविष्य काळात गेल्या दहा पंधरा दिवसात दोन आता दहा सप्टेंबर दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर पेपर भरायची मुदत आहे शेवटची त्याच्यानंतर खरं चित्र स्पष्ट होईल होते का नाही होते त्याच्यावर पुढची रणनीती सगळी तुमच्याशी पुन्हा समोर आपली बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सबस्क्राइब करा आपली बातमी आपल्या